नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान समाधान शिबिर संपन्न. नागपूर जिल्ह्यातील कळमेश्वर तालुक्यातील धापेवाडा येथे दिनांक जुलै सोळा रोजी छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व शिबिर आयोजित करण्यात आले. महाराष्ट्र शासनाने निर्देशक केल्याप्रमाणे सामान्य नागरिकांना एकाच छताखाली त्यांना आवश्यक असणारे दाखले व इतर कामे तात्काळ उपलब्ध होण्याकरिता महाराजस्व अभियान राज्यात राबविले आहेत. त्या शिबिरमध्ये तहसीलचे भरपूर काम करण्यात आले. कळमेश्वर तहसीलदार विकास बिककड यांनी लोकांना मार्गदर्शन केले. तिथे उपस्थित असलेले कळमेश्वर तहसीलदार विकास बिक्कड, नायब तहसीलदार संदीप तडसे, मंडळ अधिकारी शरद बोरकर, तलाठी नितेश मोहितकर, प्रियंका काळे, किस्टिना राफेल, निशांत गोधरे, मंगेश, रोशन, राहुल, आशिष चांभारे आणि आशा वर्कर व अंगणवाडी सेविका आणि सर्व गावकरी नागरिक उपस्थित होते. नागपूर ग्रामीण रिपोर्टर इशिका धार्मिकची रिपोर्ट.